हॅलो, नमस्कार. काय मग मंडळी, खुश आहात ना? असलंच पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहिलं पाहिजे. म्हणतात की smile is the best solution in every situation, so keep smiling always. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मागच्या व्लॉगवरून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही गावी आलो होतो. तर माणूस अगदी जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी मनाने आपल्या माणसांशी, मातीशी आणि गावाशी बांधलेलाच असतो. तर एक छानशी आणि छोटीशी कविता आठवली. तर प्रत्येकाचं एक गाव असतं, गावाला एक नाव असतं, गावचं गाव पण जागच असतं, शहरात मात्र खरंच काही नसतं. तसंच आमचं एक छोटंसं गाव आहे, जुन्नर तालुक्यात वसलेलं. सांगायला अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत वसलेलं आमचं हे छोटंसं गाव आणि या गावाचं गावपण जपण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. तर शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर स्टार्ट करूयात आपल्या व्हिडिओला. शहरातल्या त्या धकाधकीच्या बिझी शेड्यूलमध्ये अशी सुंदर सकाळ म्हणजे क्वचितच कधीतरी, नाही का? एक तर आपल्याला लेट होत असेल उठायला, नाहीतर मग सूर्यच लवकर उगवत असेल. असो, अशी छान सकाळ पाहिली की उत्साह कसा वाढून जातो, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. छान असं थोडंसं हलकंसं धुकं पडलं होतं. शहरातल्या त्या इमारतींच्या विळख्यामध्ये सूर्य कुठे दिसेनासा होतो कळत देखील नाही. तर आज मावशीच्या मुलीचा गंधाचा कार्यक्रम होता, तर त्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि फंक्शन आणि फोटोशूट होणार नाही असं तर होऊच शकत नाही. मग थोडं तिकडे आम्ही फोटोशूट करून घेतलं, शिवांशला पण घेतलं फोटोशूटमध्ये. सेल्फीचा खूप छंद होता मला, पण शिवांश झाल्यानंतर तेही बंद झालं. आणि आता कधीतरी एखादं असं फंक्शन येतं मग तेव्हा ती हौस भागून घेतली जाते फोटोज काढण्याची. तर मग थोडंसं फोटोशूट केलं. हॉल बाकी खूप छान होता आणि तिकडचं डेकोरेशन वगैरे खूपच छान होतं. तुम्ही बघताय चेअर वगैरे खूप रॉयल वाटत होतं. मग शिवांशलाही बसवले, त्यालाही दोन तीन पोज देऊन फोटो काढून घेतले त्याची. त्याला पण छान वाटत होतं, बसला होता छान पोज देऊन. नंतर ते फंक्शन झाल्यानंतर आम्ही गेलो होतो माझ्या छोट्या नंदेकडे. तर त्यांनीही चॉकलेट्स दिली होती आम्हाला. त्यांचे मिस्टर थायलंडला गेले होते, तर तिकडनंही चॉकलेट्स आणले होते. दोन तीन फ्लेवर होते, लिची, ऑरेंज, मँगो आणि बरेच खूप छान चॉकलेट्स होते आणि आवडले. शिवांशला तर खूप आवडले आणि ह्यांनीच जास्त खाल्ले शिवांशपेक्षा. मला पण खूप आवडले, मस्त होते चॉकलेट. असं म्हणतात की घरात माणसं असली तर घराला शोभा येते आणि दारापुढे तुळस आणि गोठ्यात चार जनावरं असली की अंगणाला शोभा येते. तर असाच आमचा छोटासा गोठा आहे. तुम्ही बघताय शिवांशला खूप आवड आहे गायांची, गा घास कापण्याची आणि ज जनावरांची वगैरे त्याला खूपच आवड आहे. गावी आला का तो कंटिन्यू त्याच्या बाबांमागेच असतो. बाबा जिकडे जाईल तिकडे गायांना खायला घालणं, गायांना पाणी पाजणं, गाया तो तिकडेच असतो. कुटी बनवणं हे सगळं त्याला माहिती आहे. आणि तो घरी आल्या इकडे आल्यानंतरही त्याचं तेच चालू असतं. गायांना बांधायचं आहे, त्यांना पाणी पाजायचं आहे, हे ते त्याला खूप आवडतं.
आणि इथं बांधायची, बांध इथं, इथं ह्या कुटीला इथं बांधायची. हम्म.
बघताय तुम्ही, तो एकदम बिनधास्त गायांना पकडतो, त्याला भीती पण वाटत नाही. अगदी जवळ जातो गायांच्या वगैरे, त्यांना घास घालायला वगैरे, कुटी टाकायला एकदम जवळ जातो. आता पाणी पास तो पाणी पण पाजतोय. आणि एवढासा छोटासा आहे शिवांश माझा, मला खूप कौतुक वाटतं त्याचं की तो असं काहीतरी करत असतो. आणि ह्याला बघितलं की मला अमोलची आठवण येते. अमोल म्हणजे माझा छोटा भाऊ, लहान असताना त्यालाही खूप अशी आवड होती, तोही त्या बाबांच्या मागेच असायचा. आम्ही मध्ये येत असतो गावी नेहमीच पंधरा दिवसाला वगैरे, त्यामुळे शिवांशलाही गावची खूप अटॅचमेंट आहे. त्याला कधी म्हटलं की आपल्याला पुण्याला जायचं तर नाही, त्याचं म्हणणं असतं नाही आपल्याला गावीच जायचं आहे. त्यामुळे शिवांशला गावी खूप आवडतं. आजी बाबा वगैरे तो दिवसभर त्यांच्या मागेच असतो. आणि खाणं वगैरे ह्याचं तर काही लक्षच नसतं त्याचं. बघता एकदम बिनधास्त तो हे सगळं गाया वगैरे घेऊन जाणं, हे खूप लहान आहे तो, अडीच वर्षांचाच आहे, पण त्याच्याकडे बघून असं म्हणजे खूपच हे वाटतं, नवलच वाटतं मला तर. आणि त्याचे पप्पा त्याला एकदम बिनधास्त सोडतात, की गाया वगैरे हातात देतात हे ते, आणि तोही एकदम बिनधास्त घेऊन जातो. गावी आलं की त्याला ना मोबाईलची आठवण होत ना टी व्हीची आठवण, तसा दिवस असाच जातो सगळा. तर माझ्या शिवांशला गावाबद्दल अशीच ओढ राहो, अशीच अटॅचमेंट राहो असंच मला वाटतं. आणि आणि मग या दोघांचं, शिवांचं आणि त्याच्या पप्पांचं गायांना पाणी वगैरे पाजून, शेण वगैरे टाकून, त्यांना खायला वगैरे घालून सर्व झालं होतं. आणि आता आम्हाला जायचं होतं घास आणि मका कापायला. तर हे आहे गावचं निखळ सौंदर्य, पाहता क्षणी प्रेमात पडावं असंच, डोळ्यात साठवून ठेवावं असं. शहरात घड्याळाच्या काट्यावर चालणारे आपण गावी आलो का भानच विसरून जातो. शहरात प्रत्येक गोष्ट ही घड्याळाच्या काट्यावरच असते. माणूस हा घड्याळाचा गुलाम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि इथे लक्षही जात नाही घड्याळाकडे. असो, कवी वगैरे नाही आहे मी, पाहिलं की आपोआप शब्द सुचतात. तर पाटाचं पाणी आहे आमच्या गावाला, त्यामुळे छान असं हिरवंगार असतं नेहमीच आणि उन्हाळ्यामध्येही बऱ्यापैकी छान असं हिरवंगार असतं. त्यानंतर मी आली होती आणि तोपर्यंत त्यांचा घास वगैरे कापून झाला होता आणि मकाच कापायची राहिली होती. तर ही आहे आमचा घास आणि मका, ते तिथे मका कापतायत. तर मीही पहिल्यांदाच आज मका कापत होती. तसा घास मी कापतच असते, घास कापण्याची प्रॅक्टिस झाली आहे, पण मका आज पहिल्यांदाच कापत होती. तर शिवांचं पण चाललं आहे, मला पण माझ्या हातात दे मी ठेवतो, माझ्या हातात दे मी ठेवतो.
तर मी जशी कापून देत होती तसा तो उचलून ठेवत होता. पण मका काय मला कापायला जमली नाही असं हे म्हटले, कारण मला माहीत नव्हती मका किती वरतून कापतात किंवा खालून का कशी कापायची असते. त्यामुळे मी खूप जास्तीच वरून कापली होती आणि ते वेगळंच दिसत होतं मी कापलेलं. मग ह्यांचं काही ना काही बोलणं चालूच असतं मला आणि शिवांचं लुडबुड चालूच असते. मग त्या मग त्यानंतर ह्यांनी सगळी मका गोळा केली घेऊन जाण्यासाठी. शिवांश पण त्यांना गोळा करू लागत होता. तर आमच्याकडे जसं की सांगितलं पाटाचं पाणी आहे, त्यामुळे ऊस आणि कांदे वगैरे अशी पिकं घेतली जातात. तर नवीन लग्न झालं होतं तेव्हा मला ऊस आणि गवतामधला फरक पण कळत नव्हता आणि मला म्हणजे मी पाहिलंच नव्हता ऊस पण मे बी मी लग्नानंतरच पाहिला असेल ऊसाचं उत्पन्न वगैरे, म्हणजे ऊस कसा असतो काय असतो हे मला बिलकुल पण माहीत नव्हतं. मी लग्नानंतरच पाहिलं असेल ऊस. साखर ऊसापासून बनती हे माहीत होतं, पण <laughs> ऊस कसा असतो हे मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. ऊस आणि गवतामध्ये मी आजही कधी कधी कन्फ्यूज होते, कारण जे गवत असतं ते सारखंच असतं, ऊसासारखंच दिसतं लांबून बघितलं की. जनावरांसाठी ते स्पेशली लावलं जातं ते गवत, ते ऊसासारखंच थोडंफार दिसत असतं. तर माझ्या माहेरी ही सगळी पिकं घेतली जात नाही, त्यामुळे बराचसा असा काही संबंध कधी आलाच नव्हता ऊस वगैरे या सगळ्या पिकांसोबत. तर छान असं दिवस मावळायचा टाईम झाला होता आणि तुम्ही बघताय शिवांश चालला होता त्याच्या पप्पांमागे, त्यांनी डोक्यावर ओझं घेतलं होतं, तर त्यालाही तसंच करायचं होतं, तर तोही घेऊन चालला होता त्यांच्यासोबत. आणि त्यानंतर सुंदर शेळीचं छोटंसं बाळ माझ्या बाळासोबत, मग एक फोटो तर बनतोच. त्यानंतर बाई आल्या होत्या. बाई म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांना सगळे बाईच म्हणतात, मग मीही बाईच म्हणते. तर घरापुढे आळू आहे तर त्याची पानं कापत होत्या. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं, मग घेऊन जाण्यासाठी ते थोडीशी आळूची पानं कापून ठेवत होत्या. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये शेंगोळीचा बेत होता. पारंपरिक पदार्थ आहे हा, महाराष्ट्रामध्ये खूप आवडीने केला जातो. तर काही भागामध्ये याला कुळीथ पण बोलतात, तर आम्ही शेंगोळी बोलतो. तर बाई खूप छान बनवतात शेंगोळी, पातळ, आणि त्यांच्या हाताला खूप चव आहे. तर आम्ही आल्यानंतर एकदा तरी ही शेंगोळी केली जाते आणि घरामध्ये सगळेच आवडीने खातात शेंगोळी. आणि थंडीमध्ये आवर्जून खाल्ली जाते शेंगोळी, म्हणजे चांगली असते. हुलगे उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये खा आवर्जून खाल्ली जाते. आणि शिवांश तर याला बाऊची भाजीच बोलतो, हां, त्याला बोलता येत नाही अजून ते नाव, त्यामुळे तो बाऊचीच भाजी बोलत असतो. तर जेवण वगैरे झालं होतं आणि मग दुसऱ्या दिवशी जायचं होतं, तर मग मी रात्रीच पॅकिंग करायला घेतलं होतं, भाज्या वगैरे काय काय जे होत्या घरामध्ये. आता बाईंनी कांद्याची पात वगैरे आणली होती मला घेऊन जाण्यासाठी आणि त्या शेंगाही वालाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, त्याही त्या शेतातूनच घेऊन आल्या होत्या. गावी हे चांगलं असतं की अचानकच भाजीला वगैरे काय बनवायचं ह्याचा प्रश्न पडत नाही, काही ना काही शेतामध्ये असतंच. त्यामुळे मी गावी जाताना बऱ्याचशा भाज्या वगैरे गावावरूनच घेऊन जात असते. शेतामध्ये असतात कुणाच्या ना कुणाच्या. तर इथे बघताय तुम्ही टॉमॅटो, मिरच्या, कांद्याची पात, बटाटे, घेवड्याच्या शेंगा आणि पालकही होता, मेथी होती, पालक, मेथी, आळूची पानं, असं बरंच काय काय बाईंनी गोळा केलं होतं मला घेऊन जाण्यासाठी. त्यामुळे गेल्यानंतर इकडनं गेल्यानंतर आठ दिवस तरी मला भाजीला वगैरे काही घेऊन यावं लागत नाही, हेच होऊन जातं. मेथीची भाजी खूप छान होती, ताजी ताजी, आणि लिंबू, चिंचा, बरंच काय काय गोळा करून ठेवलं होतं त्यांनी घेऊन जाण्यासाठी. मग मी रात्रीच पॅक करायला घेतलं, कारण सकाळी खूप गडबड होते, लवकर जायचं असतं, त्यामुळे मग रात्रीच पॅकिंग करायला घेतलं होतं मी. आणि हा कढीपत्ता, मी नेहमी, मला कढीपत्ता माहीत नाही पण खूप आवडतं मला कढीपत्ता बघायला. मी नेहमी नव्याने प्रेमात पडत असते त्या कढीपत्त्याचा, हिरवागार खूपच छान. लवकर जायचं होतं सकाळी, त्यामुळे मग सव्वा सहा वाजताच उठली होती, पण बऱ्यापैकी अंधार होता अजून, त्यामुळे जाऊन मग परत घरामध्ये जाऊन बसलीच, कारण इकडे वाघांची वगैरे भीती वाटते सकाळी, वाघ वगैरे आहेत इकडे. त्यानंतर मग थोडासा असं दिवस उजाडलाच होता. बघताय तुम्ही किती छान वाटते हा पहाट, सकाळची पहाट खूप छान वाटत होती. त्यानंतर सगळं आवरलं वगैरे होतं, घरातलं जेवण वगैरे पण झालं होतं आणि सकाळी आज लवकरच जायचं होतं. मग नऊ वाजता जायचं ठरलं होतं. तर शिवांशला कळालं की जायचं आहे, तर तो बाबांसोबत इकडे निघून आला होता घास कापायला सकाळीच. त्यांना जबरदस्ती घेऊन आला होता तो घास कापण्यासाठी. घास कापायचा नव्हता ॲक्च्युली, कारण घास संध्याकाळी कापतात, पण शिवांच्या हट्टामुळे तेही आले त्याला घेऊन आणि थोडासा घास त्यांनीही कापला. मग मीही कापला थोडासा घास त्याच्यासोबत. शिवांश त्याच्याकडे पण एक कत्ती आहेच, त्याला एक सेपरेट कत्ती लागते घास कापायला, आणि मग दोघांनी घास कापला. त्याला हेच खूप आवडतं घास बीस, त्याला येतो थोडाफार घास कापता आणि त्याचा हट्टच असतो की मलाही कापायचा आहे, मला पण कत्ती पाहिजे, नाही तर तो हातातनं घेतो आणि मग दुसऱ्यांना तसंच बसावं लागतं. नंतर मग तो काही थोडाफार घास कापला होता, तो गोळा करायला घेतला बाबांनी शिवांच्या, आणि नंतर तोही बाबांसारखंच घास उचलून ठेवत होता. त्याला जे बाकीचे करतात तेच करायचं असतं. तर नवीन नवीन जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मला काही घास वगैरे कापता येत नव्हता, कारण मी कधी घास कापलाच नव्हता. लहानपणी शहरात गेल्यामुळे कधी घास कापणं वगैरे ह्या किंवा या गोष्टींशी काही संबंधच आला नाही. गावचं अट अट्रॅक्शन होतं लहानपणापासूनच. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी वगैरे यायचो आम्ही, पण हे घास कापणं वगैरे कधी जमलं नाही आणि आलंही नाही.
तर लग्नानंतर बऱ्याच वेळा माझं बोट वगैरे कापलेलं आहे घास कापताना, पण आता बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आला आहे. पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आला आहे घास कापण्याचा, त्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही. आता बऱ्यापैकी घास कापते मी. म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर बऱ्यापैकी प्रॅक्टिस झाली आहे पाच वर्षांची. एखादा दिवस गेलं की मग छान वाटतं घास कापायला. रोज रोज असेल तर मे बी कंटाळाही येईल. मग त्यानंतर जो काही का कापलेला घास होता तो बाबांनी डोक्यावर घेतला होता. मग शिवांशलाही तसंच घ्यायचं होतं, तर मग त्यांनी त्याच्या डोक्यावरती एक मूठ दिली. हट्ट केला तर तो पुरवलाच पाहिजे. असंच नातं असतं आजोबा आणि नातवांचं. तर शिवांश बघताय तुम्ही, डोक्यावर दिलेली मूठ कशी घेऊन चालला होता, छान डोक्यावरती घेऊन हात लावून चाललाय बाबांसारखंच. मग त्यानंतर आलो आम्ही, कारण जायचं होतं. आणि हे अंगणामध्ये माझ्या आमच्या नानींनी, म्हणजे मा ह्यांच्या चुलती, त्यांना नानी बोलतो आम्ही, सगळेच बोलतात, मग मीही नानीच बोलते. तर त्यांनी छान असं गुलाबाचं झाड लावलं, किती छान फुलं आली होती त्याला. मग काय मोह आवरला नाही फोटो काढण्याचा. मग थोडंसं फोटोशूट केलं गुलाबाची आणि दोन फुलंही घेतली तोडून. खूप छान फुलं होती आणि खूपच छान वाटत होती ती फुलं. आणि त्यानंतर आता संपली होती सुट्टी दोन दिवसाची आणि दोन दिवस कसे गेले कळालंही नाही. आणि आता फायनली परत आम्ही निघालो होतो त्याच धकाधकीच्या आणि रोजच्या घड्याळावर चालणाऱ्या शहरी जीवनाकडे. पण दोन दिवसामध्ये एकदम माइंड फ्रेश झालं होतं. तुम्ही जाता का गावी तर नक्की सांगा आणि गावीला गावी जाऊन येत जा, थोडंसं रिलॅक्स वाटतं, माइंड फ्रेश होतं. गाव जेवढा उत्साह गावी जाताना असतो तेवढा उत्साह गावावरून परत येताना नसतो. तर नऊ वाजता निघायचं ठरलं होतं, तर अकरा वाजले निघायला आणि त्यामुळे घरी पोचायला एक वाजले होते. बराच टाईम झाला होता. आणि मग ती घेतलेली दोन गुलाबाची फुलं आल्यानंतर मी देवापुढे ठेवली मंदिरामध्ये. छान वाटत होतं. तर गावाकडचे हे दोन दिवस कसे गेले कळालं देखील नाही. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.